कराड आणि नववरती कोतीज. हा दहा सोडा.
बाळू देसाई.
आत्ताचा निकाल राहिलाय बरं का पंच गट क्रमांक आठचा. सुटला सुटला गट क्रमांक दहा सुटला आणि दहा मध्ये तीन गाड्या पळत आहेत आणि तीन गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळते. सुंदर अशी गाडी पळते, सुंदर अशी गाडी पळते, सुंदर अशी लढत चालू आहे बादल आणि महिब्याची. अतिशय सुंदर आणि ऑलराऊंडरचं निर्विवाद वर्चस्व.
आप्पा ड्रायव्हर. अय मागल्या गाड्यावर लक्ष द्या.
ओ गाडी बघा, आत्ताचा निकाल द्या, आठचा मागं राहू द्या.
हॅलो. शुभम खडके.
गाडी क्रमांक दहाचा निकाल, दहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे बुद्रुक या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं त्यावर बसलेल्या आप्पाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजूला पाहिला पुकारले. कुमारी दुर्विका धीरज सेठ भांडवलकर सासवड यांचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे रेठरेकरांचा या ठिकाणी रुस्तम हिंद केसरी महिब्या पाहिला. सुंदर गाडी आणि ऑलराऊंडर.